Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा, तुम्हाला इंग्लिश बोलता येऊ शकते. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे सी you tomorrow, उद्या भेटूया. See you tomorrow. See you tomorrow, उद्या भेटूया. Second sentence, it's getting dark. It's getting dark. It's getting dark. अंधार होत आहे. अंधार होत आहे. Number 3, this is enough. This is enough. हे पुरेसं आहे. हे पुरेसे आहे. हे पुरेसे आहे. Number 4, trust me, माझ्यावर विश्वास ठेवा. ट्रस्ट मी, माझ्यावर विश्वास ठेवा. हे जे सर्व वाक्य आहेत हे सर्व वाक्य खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे या वाक्यांचा तुम्ही चांगल्या पद्धतीनं सराव करा. या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवत जा, जेणेकरून मला दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्यामध्ये आणखी काही ॲड करता येईल. तुम्हाला काय अपेक्षित आहे ते सुद्धा मला याच्यामध्ये मला देण्याचा प्रयत्न करता येईल. ट्रस्ट मी, माझ्यावर विश्वास ठेवा. Not now, आता नाही. Not now. आता नाही. Number 6, who did this? Who did this? Who did this? हे कुणी केलं? हे कुणी केले? Number 7, keep trying. Keep trying. Keep trying. प्रयत्न करत राहा. Number 8, help me. मला मदत करा. Help me. मला मदत करा. Number 9, I am ready. मी तयार आहे. I am ready. मी तयार आहे. I am ready. मी तयार आहे. तयार आहे. Number 10, see you later. पुन्हा भेटूया. See you later. पुन्हा भेटूया. See you later. पुन्हा भेटूया. ह्या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा, कारण प्रत्येक वाक्य जे आहे तर प्रत्येक वाक्य हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आपण पहिलं वाक्य जरी घेतलं समजा, सी you tomorrow. आपण बऱ्याच वेळा विचारतो, बऱ्याच वेळा लोकांना एक मित्रांना भेटल्याच्या नंतर बोलतो की आपण उद्या भेटूया. तर मग तेच वाक्य तुम्ही काय म्हणणार? See you tomorrow. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.